नमस्कार, आपण सत्यनीती न्यूजमध्ये भारतीय जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक पंधरामधील अधिकृत उमेदवार आदरणीय बंटी राजू चावरिया यांच्याशी त्यांनी केलेल्या कार्याचं आणि त्यांना भाजपाने दिलेल्या तिकिटासंदर्भात लोकप्रियता म्हणून आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.
नमस्कार.
आपल्याला भारतीय जनता पार्टीचे पार्टीने प्रभाग क्रमांक पंधरामधून एक लोकप्रियता आपल्या लक्षात घेऊन, एक तरुण तडफदार आपलं कार्य लक्षात घेऊन तिकीट दिलेलं आहे. या संदर्भामध्ये आपल्या काय प्रतिक्रिया आहे?
या संदर्भात मी एक भारतीय जनता पक्षाचा उमेदवार म्हणून व एक सर्वात पहिले कार्यकर्ता म्हणून, आम्ही पहिले कार्यकर्ता आहे भारतीय जनता पक्षाचे आणि आमच्या पक्षाच्या जे ध्येय धोरण आहे व आमचे जे वरिष्ठ नेते आहे त्यां त्यांची शिकवण आहे आणि आमच्या पक्षाची एक शिकवण आहे, प्रथम राष्ट्र, प्रथम राष्ट्र, नंतर पार्टी, शेवटी स्वतः. म्हणजे हे धोरण धरून आम्ही जनतेची सेवेमध्ये दिवस रात्र चोवीस तास जनतेच्या सेवेमध्ये आम्ही उतरलेलो आहे. आणि सेवा, जनतेची सेवा करणे म्हणजे आम्ही जो एक आमच्या मनामध्ये एक उद्देश घेऊन जनतेमध्ये उतरलेलो आहे. मी म्हणजे आता जेव्हा निवडणूक आली म्हणजे नवीन नवीन येतात नाही का लोक, उमेदवार म्हणतात, आपल्याला समाजसेवक म्हणतात, नवीन नवीन येतात. जेव्हा निवडणूक आली तेव्हाच ते रस्त्यावर दिसतात मला, तेव्हाच ते आपल्याला समाजसेवक दाखवतात. आणि जेव्हा निवडणूक गेली तर ते पण पाच वर्ष ते त्यांच्या घरामध्ये जाऊन बसतात, त्यांना जनतेशी काही घेणं देणं नसतं. आम्ही कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे आहोत आणि आम्ही चोवीस तास इलेक्शन असो किंवा नसो, आम्ही मी गेल्या वीस वर्षापासून भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि जनतेची सेवा करत आलोय आणि करतच राहणार. मी काही जास्त बोलत नाही. मी माझ्या कामाबद्दल तुम्हाला काय सांगायचं, माझ्या कामाबद्दल माझ्यापेक्षा तुम्ही वार्डामध्ये फिरा, वार्डामध्ये तुम्ही एखाद्या एखाद्या जरी नागरिकाला विचारलं बंटी चावरियाचं काम काय, माझ्या बोलण्यापेक्षा जनतेने उत्तर दिलेलं खूप चांगलं आहे तुमच्यासाठी, म्हणजे त्यांच्याकडून तुमचं फीडबॅक घेतलेलं बरं आहे.
अर्थातच बीजेपीचा कार्यकर्ता म्हटलं की तो कॅडर बेस कार्यकर्ता आहे आणि त्या धर्तीवर अतिशय तरुण तडफदार बंटी भैया आपल्यासमोर अनुसूचित जातीच्या प्रवर्गातून उभे आहेत, तर त्यांचं त्या संदर्भातली कामसुद्धा काय आहे हे आपण जाणून घेऊया.
माझ्या कामाबद्दल मी सांगू इच्छितो, मी जेव्हा कामाला जनतेची सेवा करायला एक सुरुवात केली, माझ्या मनामध्ये नेहमीच होतं, मी एका सर्वसामान्य कुटुंबातून आलेला एक छोटासा कार्यकर्ता आहे आणि मला पक्षाने एवढं मोठं केलं आहे, माझ्या वरिष्ठांनी माझ्यावर एवढं लक्ष केंद्रित करून मला घडवलं आहे सर्वांनी, हे त्यांचं मी म्हणजे कितीही कोणत्याही शब्दामध्ये सांगितलं तर ते सांगता येऊ शकत नाही आमच्या वरिष्ठांबद्दल. त्यांनी एवढ्या मोठ्या भारत देशाच्या सर्वात नंबर एक पक्ष भारतीय जनता पार्टीची पक्षामध्ये मला उमेदवारी दिली, ही कोणती सामान्य गोष्ट नाही. खूप माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि माझ्या घरच्यांसाठी पण खूप मोठी गोष्ट आहे. माझे वडील एक सर्वसामान्य कामगार व्यक्ती आहेत आणि मी त्या सर्वसामान्य कुटुंब कुटुंबातून आलेला एक सामान्य कार्यकर्ता आहे. मी काम करण्याची सुरुवात जेव्हा केली, मी काम करत करत जेव्हा मी माझ्या वार्डातून जेव्हा बाहेर यायचो तर रस्ते नाही चालायला, नाली नाली बा नालीमध्ये पूर्ण ड्रेनेज लाईनची व्यवस्था नव्हती. म्हणजे का इकडं काहीही जे सोयीसुविधा पाहिजे इकडं लोक अतिशय म्हणजे एवढ्या दू दू ह्याच्यामध्ये राहत होते, म्हणजे तुम्ही बघूच शकत नव्हते. माझ्या मनामध्ये येत होतं मी कुठं ना कुठं जाऊन हे सर्व मला बदलायची गरज आहे. माझ्या मनामध्ये येत होतं आपण कुठं जाऊ शकतो, हे आपली ड्रेनेजची कोणाकडे तक्रार करू शकतो, आपल्या पाणी पाणीच्या नळा नळामध्ये जो पाणी येतो तो पूर्ण ड्रेनेजचा आणि पाणीचा मिसळून येतो, तो कुठं आपण जाऊन याचा. मग त्यानिमित्त मी पक्षामध्ये जॉईन झालो वीस वर्षापूर्वी आणि काम करत करत पहिले सर्वात पहिले जेव्हा आमची भारतीय जनता पार्टीची सरकार आली तेव्हा आम्ही आमच्या वरिष्ठ नेत्यांकडून पाठपुरावा करून गांधीनगरसाठी एक कोटीचा निधी मागून घेतला आणि त्या निधीमधून पूर्ण प्रभाग पंधराशे आणि पूर्ण आपल्या सर्वात पहिले घर गांधीनगरमध्ये स्वच्छ ड्रेनेज लाईन पूर्ण नाली बंद करून टाकलेली आहे आणि ड्रेनेज लाईन कमीत कमी सातशे लोकांचा प्रॉब्लेम मी सॉल्व्ह केलेला आहे आणि त्याच्यानंतर रस्ते चांगले करून घेतलेले आहे आणि स्ट्रीट लाईट असो, मग अजून माझ्या कामाबद्दल बोलायला गेलो तर भरपूर काही आहे. मग आपले जे वयोवृद्ध आपले जो वयोवृद्ध लोक आहे, ज्येष्ठ नागरिक आहे, त्यांना आम्ही मोतीबिंदूचा जेव्हा मी आरोग्य कॅम्प लावतो मोफत डोळ्यांचं, ते मोतीबिंदूचे मी मोफत ऑपरेशन करून दिलेले आहे. कमीत कमी आतापर्यंत चारशे लोकांचे ऑपरेशन झाले. त्याच्यानंतर महिलांसाठी महिलांसाठी मी जेव्हा आमच्या भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सर्वात पहिले जी योजना आणली, उज्ज्वला भारत योजना. उज्ज्वला योजनेतून मी पाठ, माझा वार्ड हा सुशिक्षित नाही, इकडच्या लोकांना लिहिता वाचता येत नाही, महिलांना निरक्षर आहे, तर त्यांचे डॉक्युमेंट सांगणे, त्यांना पूर्ण पाठपुरावा करून त्यांना सातशे महिलांना मी उज्ज्वला योजनेअंतर्गत त्यांना मोफत गॅस आपण घरोघरी पोहोचण्याचं काम मी केलेलं आहे.
बंटी भैयांना आपण एक असा प्रश्न विचारणार आहोत की देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सत्तर वर्षामध्ये जो कोणीही पक्षानं गौरव केला नाही एवढा गौरव या दोन व्यक्तींनी, महान व्यक्तींनी केलेला आहे. तर बाबासाहेबांचा एवढा मोठा गौरव केलेला आहे भारतीय जनता पक्षाने या संदर्भामध्ये, कारण बंटी भैया हे अनुसूचित जातीच्या प्रवर्गातून उभे आहेत, तर आपण विचारूया त्यांना त्याचा त्यांना कसा फायदा होईल.
आता मी
दोन मिनिट दोन मिनिट रुको. आता बाबासाहेबांबद्दल प्रश्न विचारला.
बंटी भैया चावरिया अनुसूचित जाती प्रवर्गातून उभे आहेत आणि या देशामध्ये सत्तर वर्षानंतर भारतीय जनता पार्टीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फार मोठा गौरव केलेला आहे. पंचतीर्थ म्हणून ज्या ज्या ठिकाणी बाबासाहेबांचं वास्तव्य राहिलेलं आहे त्या प्रत्येक ठिकाणाला त्यांनी पर्यटन किंवा तीर्थस्थळांचा दर्जा दिलेला आहे. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आपले फडणवीस साहेबांनी बाबासाहेबांचं युनेस्कोमध्ये अलीकडेच पुतळा उभारलेला आहे, जपानमध्ये देखील पुतळा उभारलेला आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीने बाबासाहेबांचा यथोचित गौरव केलेला आहे आणि या अनुषंगाने अनुसूचित प्रवर्गातून बंटी भैया उभे असताना याचा त्यांना कसा फायदा होईल हे त्यांनी सांगितलं पाहिजे.
परमपूजनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल सांगावे तितके कमी आहे. त्यांचे उपकार आपण म्हणजे मी एक वाल्मिकी समाजाचा एक छोटा कार्यकर्ता आहे, समाजसेवक आहे, त्यांचे उपकार मी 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 सोडा, माझे जे पूर्वज आहेत तेही कधी फेडूच शकत नाही बाबासाहेबांचे उपकार. त्यांच्यामुळे आज म्हणजे ही जी संधी आलेली आहे भारतीय जनता पार्टीकडून प्रभाग पंधरामधून अ जागा ही आरक्षित होणे हे केवळ फक्त फक्त डॉक्टर संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच हे संधी मला भेटलेली आहे. कारण की मी एस सी प्रवर्गातून येतोय, त्यामुळे ही आरक्षित सीट मला व माझ्या कार्य बघून पक्षाने मला संधी दिली. पण ह्याचं सर्वात मोठं जे श्रेय आहे हे जे पूर्ण अ, एस सी समाजासाठी जे आरक्षणाचा जो पाया रचलेला आहे तो संविधान निर्माते परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच आज मी इथं इथपर्यंत आलोय, इथपर्यंत बसलो आणि एवढे बोलण्याची क्षमता माझ्यामध्ये जी हिंमत आली ते संविधानामुळेच आलेली आलेली आहे. माझं शिक्षण, माझं तुम्हाला सांगतो, मी बी कॉम आहे, एक ग्रॅज्युएट मी कार्यकर्ता आहे. माझं शिक्षण पण स्कॉलरशिप माझ्या मित्रांना, तिकडं माझे मित्र भरपूर होते, पण त्यांच्यासोबत राहून राहून मी पूर्ण कसं असतं पूर्ण शिक्षण, बाबासाहेबाचं पूर्ण संविधान लेखन हे सर्व मी केलेलं आहे. मला बाबासाहेबाबद्दल सांगायचं भरपूर काही आहे, पण आपल्याकडं वेळ नाही. मी एवढं मोठा पण नाही आहे की मी बाबासाहेबाबद्दल एवढं बोलू शकतो, सांगू शकतो. आपण एक त्यांच्या समोर मी सदैव नतमस्तक आहे आणि बाबासाहेबांमुळे मी ही माझ्या संधी भेटलेली आहे. तसेच एक मला एक दोन शब्द आपले महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आमचे देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याबद्दल सांगू इच्छितो दोन शब्द. जे आपल्या मराठवाड्या विभागामधली आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटी जी आहे तिकडं, हा पीपल्स हा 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 बरोबर तेच, तिकडं भारतीय जनता पार्टीची जेव्हा सरकार आता आली त्यांनी देवेंद्रजींनी आग्रह करून युनिव्हर्सिटीला पाचशे कोटी पाचशे कोटी आपल्या सरकारमधून, सरकारच्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पाचशे कोटीची निधी आपल्या युनिव्हर्सिटीला देण्यात आलेली आहे.
फार मोठं कार्य आहे.
हो,
बाबासाहेबांच्या संस्थेला मदत केलेली आहे.
हा,
स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा ही मदत.
स्वातंत्र्यानंतर मी तुम्हाला सांगू इच्छितो, सत्तर वर्ष छळ केलेला आहे काँग्रेसने, काँग्रेसने छळच केलेला आहे. आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकाळामध्ये संविधान जयंती, संविधान दिवस हा फक्त आपले भारतीय जनता पक्षातर्फे साजरा करण्याचं काम आता होत आहे आणि जनजागृतीही झालेली आहे खूप. आता संविधान दिवस मनवला जातोय, जनजागृती झालेली आहे. हे म्हणजे आता भारतीय जनता पक्षाच्या कार्यकाळामध्ये कुठं ना कुठं काँग्रेसच्या काळामध्ये बाबासाहेबाचं जे दिलेलं काम होतं, जे संविधान होतं, कुठं ना कुठं दाबण्याचा प्रयत्न काँग्रेसच्या काळामध्ये झालेला आहे. आता ते जागरूकता जागरूक जे केलं देव देवेंद्रजींच्या नेतृत्वात जे भारतीय जनता पक्षाचं काम चालू आहे ते फक्त सर्व देशामध्ये नरेंद्र मोदी साहेब आपले पंतप्रधान आणि राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यामुळं आता लंडनमध्ये पण सर्वात मोठा पुतळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उभारण्यात उभारण्याचं काम सुरू आहे.
भैया चावरिया हे उच्च विद्या विभूषित आहेत. त्यांनी विद्या महा युनिव्हर्सिटी पातळीवर ते एज्युकेशन त्यांनी घेतलेलं आहे. देशाच्या पातळीवर बाबासाहेब आंबेडकरांचा ज्या पद्धतीने गौरव झाला, पंचतीर्थ वगैरे केले, पी सोसायटीला पाचशे कोटीचा निधी फडणवीस साहेबांनी दिला, नंतर महाडच्या चौदा हजारचा रिनोव्हेशनसाठी सुद्धा पंचेचाळीस कोटी दिली त्यांनी, भीमा कोरेगावला त्यांनी शंभर कोटी दिलेले आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर बंटी भैयांना आपण विचारणार आहोत की या गोष्टीचा फायदा किंवा अशा धर्तीवर एखादा उपक्रम ते आपल्या वार्डामध्ये तयार करणार आहेत का?
हे बघा, मी आता निवडणुकीमध्ये समोर जातोय, जनतेचे सामान्य जनतेचे प्रश्न घेऊन मी ज, जनतेत जातोय, मी त्यांचा आशीर्वाद घ्यायला जातोय. मी माझ्या मनामध्ये एक प्रबळ इच्छा आहे की माझ्या जो एरिया आहे इकडे ना शिक्षणाचं प्रमाण थोडं कमी आहे. मी त्या प्रमाण मला प्र त्याची टक्केवारी वाढाय वाढवण्यासाठी मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संस्था व इकडं अभ्यासिका हे लहान जे मुलांसाठी मला हे सुरू करण्याचे माझे एक संकल्प आहे आणि मी ते करणार निवडून आल्यानंतर.
ग्रंथालय वगैरे
ग्रंथालय त्याच्यामध्ये हा पूर्ण
ज्यामध्ये महापुरुषांचे ग्रंथ ग्रंथ
हा फुले शाहू आंबेडकर विचारांचे जिकडं आपले लहान मुलं त्यांचा विचार घेऊन प्रेरित होऊन उच्च शिक्षित होणार, असं मी एक ग्रंथालय इकडं उभारणार आहे.